नमस्ते मैत्रिणींनो, हिरवे मूग आहेत मोड आलेले, त्याच्यापासून आपण रेसिपी बघणार आहोत. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. हिरवी मिरची, 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. लसूण, जिरे थोडे, रवा. रवा मी अर्ध्या वाटीला थोडा वर घेतलेला आहे आणि अर्धी वाटी दही घेतलेला आहे. पाणी घालून हे आपण बारीक करून घेणार आहे मिक्सरला. हे मिक्सरला मी फिरून घेते. बॅटर आपलं थोडंसं फिरून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरच्या काड्या पण थोड्या घेतलेल्या आहेत आणि पालक घालायचे आपल्याला. एक 10 ते 12 पानं पालकाची आहेत. ते सगळं आता आपण थोडं पाणी घालून बारीक करून घेणार आहे. बॅटर आपलं तयार झालेलं आहे. बाउलमध्ये ओतून घेते. रवा आपण फुलण्यासाठी ठेवणार आहोत. एक 20 मिनटं आपण हे बॅटर असं झाकून ठेवणार आहे. भांड्यात मी थोडंसं पाणी घालून घेणार आहे आणि सगळं व्यवस्थित काढून घेणार आहे. आता एक 20 मिनटं आपण असंच ठेवूया. 20 मिनिटानंतर बघूया. ह्या बॅटरमध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. याचे डोसे करायचे आहेत आपल्याला. रवा चांगला भिजलेला आहे. तव्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि ते कपड्यानं पुसून घ्यायचं आहे. बॅटर ओतून घेऊया आता तव्यामध्ये. तेल तूप काही पण घाला वरून. छान मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
छान भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. अशा प्रकारे सगळे आपण डोसे आता करून घेणार आहे. शेवटचे 2 डोसे मी भाजी घालून करून दाखवते. एकदम आपली पौष्टीकरेसिपी अशी झालेली आहे ही. काढून घेऊया. या प्रकारे आपण आता सगळे डोसे करून घेणार आहोत. थोडंसं जाड घालणार आहे, याच्यावर आपण भाज्या घालणार आहोत. जसं आपण उत्तप्पा करतो ना त्याप्रमाणे. उत्तप्पाला आपण भाज्या घालत नाही, फक्त कांदा आणि मिरचीच घालतो. थोड्याशी मी इथं भाज्या घालणार आहे. आपल्या आवडीनुसार आपण भाज्या घालू शकतो याच्यावर. तर मुलं बीट गाजर खात नाहीत, त्यामुळे मग असं भाज्या घालून त्यांना द्यायचं खायला. तूप घालून घेऊया. काढून घेऊया ताटामध्ये. आता दुसरा पण आपण तसाच करून घेऊया. झाकण ठेवून वाफ देऊया चांगलं. अशा प्रकारे आपले प्लेन डोसे आणि भाज्या घालून जे डोसे केलेले आहेत, बीट आणि गाजर कांदा घालून, तर तयार झालेले आहेत. सोबत रस्सा भाजी केलेली आहे बटाट्याची. तर कशी रेसिपी वाटली मला कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेल येते ती ऑल ठेवून प्रेस करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघा मैत्रिणींनो. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.